गणेश चतुर्थी जवळ येत आहे, त्यामुळे सगळीकडेच बाप्पांच्या आगमनाची तयारी सुरू आहे. लवकर बाप्पा आपल्यामध्ये पदार्पण करतील. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी स्थितीला गणेश चतुर्थी साजरी केली जाते. दहा दिवसात गणपतीची विधिपूर्वक पूजा अर्चना केली जाते. यंदा गणेश उत्सव सत्तावीस ऑगस्टपासून सुरू होईल आणि सहा सप्टेंबरला अनंत चतुर्थीला आहे. मोठ्या मोठ्या मंडळात आणि घरोघरी बाप्पांच्या आगमन होईल. तसेच थाटामाटात श्री गणेशाची प्राणप्रतिष्ठा होईल. तसेच श्री गणेशाची मूर्ती स्थापन करताना काही नियम पाळायला हवे, ज्यामुळे घरातील वाद कमी होतात, घरातील सुख आणि समृद्धी नांदते. या दिवशी भग भक्तिभावाने पूजा केल्यास श्री गणेश भक्तांचे सर्व संकट हरून घेतात. जाणून घ्या गणेशाची प्राणप्रतिष्ठा करताना काय काळजी घ्यावी. घरात गणपतीची स्थापना करताना काही नियम पाळणे महत्त्वाचे आहे. गणपती बाप्पाची प्रतिष्ठान करताना योग्य दिशा, आसन आणि पूजेचे साहित्य हे योग्य असणे गरजेचं आहे. तसेच काही गोष्टी कटाक्षाने टाळायला पाहिजे. गणेश स्थापना करताना पाळायचे नियम चला बघूया. पण त्याआधी जर तुम्ही आपल्या या A S A Marathi YouTube चॅनलवरती पहिल्यांदाच जर आला असाल तर या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सोबतच हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंटमध्ये जय श्री गणेश किंवा गणपती बाप्पा मोरया असं जरूर टाईप करा. चला व्हिडिओमध्ये जाऊया. एक, मातीची किंवा धातूची मूर्ती असावी. दोन, सोंड उजव्या बाजूला असलेली मूर्ती टाळावी, कारण ती विशेष पूजेचे नियम पाळल्याशिवाय घरात ठेवू नये. तीन, मूर्ती घरात आणताना स्वच्छ कापडाने झाकून आणावी. चार, घराच्या पूर्वीकडे, पश्चिमेकडे किंवा वायव्येकडे भाग गणपती स्थापनेसाठी शुभ मानला जातो. पाच, गणपतीची पाठ दर्शनी भागाकडे नसावी. सहा, पूजास्थानी जागा स्वच्छ असावी. सात, गणपतीची मूर्ती जमिनीला न स्पर्श करता लाकडी पाटावर किंवा चौरंगावर ठेवावी. आठ, पूजेच्या ठिकाणी रांगोळी काढावी आणि त्यावर सुंदर कापड अंथरावे. नऊ, पाण्याने भरलेला कलश, शंख, घंटा, दिवा ठेवावा. दहा, गणपतीला नैवेद्य म्हणून मोदक, मिठाई, फळे ठेवावी. अकरा, जानवे, पत्री, दुर्वा, फुले, हार, धूप, दिवा इत्यादी आवश्यक साहित्य तयार ठेवावे. बारा, प्रातःस्नान करून स्वच्छ व शुभचिंतित होऊनच देवपूजा करावी. तेरा, संकल्प करून गणपतीला आव्हान करावे. चौदा, गणपती बाप्पांना आवडणाऱ्या वस्तू अर्पण कराव्यात. पंधरा, विसर्जनापूर्वी गणपतीची मनोभावाने पूजा करावी आणि त्याला निरोप द्यावा. सोळा, विसर्जन करताना पुढच्या वर्षी लवकर या या भावनेने निरोप द्यावा. सतरा, घरात वादविवाद किंवा नकारात्मक टाळण्यासाठी गणपती बाप्पांची रोज भक्तिभावाने सेवा करा. अठरा, मूर्तीची विटंबना होईल असे वागणे टाळा. एकोणवीस, गणपतीची पाठ दर्शनी भागाकडे बिलकुल नसावी. वीस, घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करणार नाही याची काळजी घ्या. त्यासाठी तुम्ही संध्याकाळनंतर घरात शिव्या वगैरे देणं कमी करा किंवा जेव्हा गणपती आपल्या घरात असतात तेव्हा वाईट शब्द उच्चारणे टाळा.
एकवीस. गणपतीची स्थापना करण्यापूर्वी घर स्वच्छ करणे अति आवश्यक आहे. विशेषतः मूर्ती जिथे ठेवायची आहे ती जागा तर स्वच्छच असावी. बावीस. गणपतीची मूर्ती घराच्या पूर्वीकडे किंवा ईशान्य दिशेला ठेवावी. तेवीस. गणपतीची स्थापना करण्यापूर्वी मूर्ती आणताना डावीकडे सोंड असलेली आणणे शुभ मानले जाते. तुम्ही वेगळी मूर्ती देखील आणू शकता, पण विशेष करून डावीकडे सोंड असेल तर अधिक शुभ असते. चोवीस. घरात गणपतीची स्थापना केल्यानंतर कलश स्थापना नेहमी गणपतीच्या डाव्या बाजूला ठेर करावी. पाण्याने भरलेला कलश डाव्या बाजूला ठेवावा. पंचवीस. गणपतीच्या दिव्यासमोर मांसाहार तसेच तामसिक अन्न, कांदा, लसूण याला ठेवण्यापासून टाळावे. गणपतीच्या अकरा दिवसामध्ये शक्य तेवढे सात्विक अन्न बनवण्याचा आणि खाण्याचा प्रयत्न करावा. जरी तुम्ही गणपतीची स्थापना तुमच्या घरी करत असाल आणि जरी ती करत नसाल तरीसुद्धा. सव्वीस. गणपती बाप्पांचे विसर्जन करताना नेहमी योग्य विविध व मंत्राचं पठण करूनच करावे. सत्तावीस. गणपती बाप्पांच्या अकरा दिवसामध्ये नेहमी शांत आणि प्रसन्न वातावरण ठेवावे. कुठलेही भांडण, तंटा, कलह करू नये. घरातले वातावरण सकारात्मक राहिले तर तुम्ही गणपती बाप्पांची स्थापना केल्याचा पूर्ण फळ प्राप्ती होते. अठ्ठावीस. गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवावा, ज्यामध्ये मोदक आवर्जून असेल पाहिजे, नाहीतर लाडू, मिठाई किंवा गोड पदार्थाचा नैवेद्य देखील दाखवू शकता. एकोणतीस. पर्यावरणाचं रक्षण करणं ही आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. त्यामुळे यंदाच्या गणपती संस्थेच्या वेळी मूर्ती खरेदी करताना शक्यतो मातीची निसर्गरम्यित रंगाने रंगवलेली मूर्ती निवडा किंवा तुम्हाला बनवता येत असेल तर तुम्ही घरी बनवून स्वतः रंग देऊन ती मूर्ती स्थापन करू शकता. तीस. गणपती स्थापना शुभ मुहूर्तावर आणि योग्य विधीनुसार करा. फक्त गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे म्हणून करू नका. विविध केल्याने आपल्याला फलप्राप्ती प्राप्ती होते. एकतीस. मूर्तीच्या पूजेच्या ठिकाणी पाण्याने भरलेला कलश अवश्य ठेवावा. बत्तीस. दररोज न चुकता सकाळ संध्याकाळ वेळेवर आरती करावी तसेच नैवेद्य दाखवावा. ज्यांना शक्य असेल ते जेवढे दिवस आपल्या घरामध्ये गणपती बाप्पाची स्थापना केलेली असणे तेवढे दिवस उपवास करतात. हे आपल्या इच्छेवर अवलंबून असते. आपली इच्छा असेल तर आपण या प्रकारे उपवास सुद्धा करू शकतो. शेवटी प्रत्येकाचे विचार असतात. तेहतीस. एकदा आपल्या घरात गणपती बाप्पाचे आगमन झाले तर त्यानंतर उपवासाचे आहार तसेच इतर धार्मिक नियम देखील पाळले पाहिजे. जसे की सूतक आले तर दुसरीकडून पूजा करून घ्यावी, दुसऱ्याकडून पूजा करून घ्यावी, आरती करून घ्यावी. जसं की आपण शक्य असेल तर आपले नैवेद्य हे सगळे दुसऱ्याकडूनच करून घ्यावे किंवा तुम्ही नैवेद्य बाहेरून मागवलं तरी देखील चालेल. चौतीस. गणपती स्थापनेच्या वेळी अकरा दिवसाच्या काळामध्ये तुम्ही जर उपवास करत असाल किंवा नसाल तरी देखील जर गणपती बाप्पा बसले असतील तरी पती पत्नी यांनी नेहमी उपवास करण्याचा प्रयत्न करावा. जर ते जमलं नाही, दोघांपैकी एकाने उपवास केला तरीही चालेल आणि जर दोघांनाही जमत नसेल तर गणपतीची प्रार्थना करावी. पस्तीस. गणेश उत्सवादरम्यान आरास करण्यासाठी पर्यावरणीय गोष्टींचा वापर करावा. थर्माकॉल, प्लास्टिक इत्यादी विघटक न होण्याच्या वस्तू यांना दूर टाळावे.
छत्तीस मूर्ती नवीन असावी, तुटलेली नसावी. सदतीस मूर्ती सोंड डावीकडे वळलेली नेहमी असावी. अडतीस मूर्ती बसलेल्या अवस्थेत असावी. एकोणचाळीस मूर्ती चेहरा पूर्ण किंवा पूर्व किंवा उत्तर दिशेला असावा. चाळीस गणपतीची स्थापना ईशान्य कोपऱ्यात नॉर्थ ईस्ट या साईडला करावी. एकेचाळीस स्थापनेसाठी निवडलेली जागा स्वच्छ करणे हे तुमची जबाबदारी आहे. गणपती बाप्पांना नेहमी स्वच्छ जागा आवडतात. बेचाळीस गणपतीच्या खाली तांदूळ अंथरावेत, त्यावर लाल वस्त्र ठेवावे. त्रेचाळीस गणपतीच्या समोर पाणी, नारळ, सुपारी, फळे व फुले नेहमी ठेवावी. चौवेचाळीस मूर्तीची स्थापना शुभ मुहूर्तावर करून घ्यावी गणेश चतुर्थीच्या दिवशी. पंचेचाळीस स्थापनेपूर्वी गणपतीला गंगाजलाने शुद्ध करावे, त्यांना स्नान घालावे. जर मूर्ती प्लॅस्टर ऑफ पॅरिस किंवा मातीची असेल तर थोडंसं त्यांच्या पायावर जरी पाणी टाकलं तरी पुरेसे असते. छेचाळीस प्रत्येक दिवशी आरती, नैवेद्य व फुलांनी देवाची पूजा करावी. सत्तेचाळीस प्रसादात मोदक, लाडू, केळी, नारळ इत्यादी सात्विक अन्न अजिबात ठेवू नये किंवा तुम्ही साखरसुद्धा ठेवू शकता. एकोणपन्नास पूजेसाठी लाल रंगाचे वस्त्र किंवा फडकं वापरावे. पन्नास घरात भक्तिमय आणि आनंदी वातावरण ठेवावे. एकावन्न विसर्जन करताना मातीची मूर्ती पर्यावरणपूरक पद्धतीने करावे. बावन्न मूर्ती दरवर्षी बदलावी, तीच पुन्हा वापरू नये, याने नकारात्मकता पसरते. त्रेपन्न गणपतीसोबत मूषक फूल, दुर्वा व बेलपत्र अर्पण करणे गरजेचे असते. चोपन्न गणपतीच्या समोर आरसा किंवा पाठीमागे भिंत नसावी, थोडासा तरी गॅप असावा. पंचावन्न स्नानगृह किंवा स्वयंपाकघराजवळ गणपतीची स्थापना अजिबात करू नये. छप्पन गणेश चतुर्थीच्या दिवशी पूजा व उपवास करून देवाला मोदक अर्पण करावे. सत्तावन्न जोपर्यंत श्री गणेश तुमच्या घरात राहतात तोपर्यंत त्यांना दिवसातून किमान तीन वेळा भोजन द्यावे, म्हणजे नैवेद्य दाखावे. अठ्ठावन्न गणपतीची मूर्ती जवळ चामड्याने बनलेली वस्तू ठेवू नये, कारण चामड जनावरापासून बनत असतो, म्हणून चामड्यापासून बनलेली वस्तू जसे की चामड्याचे बेल्ट किंवा बॅग मूर्तीपासून दूर ठेवावे. वरील उपयुक्त माहिती महत्त्वाची तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, इतरांसोबत शेअर करायला विसरू नका. सोबत असेच नवनवीन माहितीपूर्वक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या A S A Marathi या भक्तिमय आणि धार्मिक यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.